हे लोकल पोरं आहेत, हा एक है ना? एकटाच आहे ना लोकल हा?
आपण घेतला त्याला काही.
आपण तो एकटाच आहे ना? ते पाहिजे का अजून?
हा, द्या द्या, त्यांना द्या.
ए, तू नको जाऊ ए. ए, लगेच नाही हो तो बाद में कर पकड. तेरे पास आया तो पकड, वैसे मत पकड. ए, दगडवाला फेक, दगडवाला.
दगडवाला फेका, दगडवाला.
शांति से भाई, शांति से. ए, अरे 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 कर.
एक मिनट, उसका टाइट करने दो बहुत, टाइट कर, टाइट.
आडा मारा आडा, ते झटकून नको देऊ फक्त ते.
हाँ, और हाथ मार, और अंदर डाल. हाँ, अभी पकड़. ओके.
हो, धरा सगळे सगळे धरा हो. हो, हो, तुम्ही पलीकडे व्हा.
अरे याला वा, वा, मागे.
हो, पाच मिनिटं सर, मागवा.
ए, तू थांब, तू थांब. Okay okay okay. वाचला, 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 वाचला बाबा, वाचला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, maharashtraची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.